नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पर्यावरणाच्या संबंधी आतापर्यंत जे काही मी व्हिडिओ बनविले त्या व्हिडिओद्वारे जे काही विवेचन केले त्यावरून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केंद्रात श्री त्र्यंबकेश्वर येथील श्री गुरुपीठ पीठाद्वारे जे काही प्रदूषणासंबंधी शास्त्रीय उपाय त्यांनी केले आहेत आणि त्या केल्यामुळे जे काही प्रदूषण कमी होते, मग ते जे कोणते उपाय आहेत आणि आपण त्या उपासनेद्वारेच ते प्रदूषणासंबंधी उपाय आपण करीत असतो. मग आपली स्वामींच्या सेवेबरोबरच किंवा इतर देवतांच्या सेवेबरोबरच आपण प्रदूषण कमी करण्यासाठी सेवेच्या माध्यमातून आपण काय करतो किंवा काय करायला हवे की जेणेकरून पर्यावरण प्रदूषणासाठी वेगळा वेळ द्यायला नको, याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मग दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या स्वामींच्या मार्गानुसार किंवा गुरुपीठाद्वारे जे काही ग्राम स्वच्छता अभियान राबविले जाते ते त्या गावातील लोकांचा सहभाग घेऊनच हे सर्व केलं जातं. मग जेणेकरून त्या लोकांनासुद्धा स्वच्छतेची जाणीव व्हावी आणि स्वच्छता असेल तिथेच लक्ष्मी नांदेल याप्रमाणे हात फिरे लक्ष्मी वसे ह्या म्हणीप्रमाणे आपण जर ग्राम स्वच्छता अभियान राबवले तर नक्कीच जे काही पर्यावरण प्रदूषण आहे, मग ते कचरा असेल किंवा ध्वनी प्रदूषण असेल किंवा वायू प्रदूषण असेल, जी जल प्रदूषण असेल इत्यादी आपण ते कमी करू शकू. तसेच जे काही रस्ते आहेत, मंदिरे आहेत, गावातील जे काही परिसर आहे तो स्वच्छ करणे किंवा स्वच्छ करण्याचे काम सुरू करणे. तसेच दुसरं आहे, प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्या घराभोवती, आपल्या परिसराभोवती, आपण जिथं राहतो तिथं पांढरी रुई, पांढरी कणेर, पांढरी शेवंती, पांढरं जास्वंद, तसेच भुईरिंगिणी ह्या ज्या वनस्पती आहेत त्या वनस्पतींची लागवड आपल्या प्रांगणात करणे, जेणेकरून जे काही प्रदूषण आहे ते कमी होईल. तसेच ह्या वनस्पती ज्या आहेत त्यावर सुद्धा आपलं जे काही रोग असतात किंवा त्यावर सुद्धा ह्या वनस्पतींचा वापर केला जातो. म्हणजे वनस्पती लावलं तर जे प्रदूषण आहे ते तर कमीच होईल, पण त्याने आपल्याला सुद्धा त्या वनस्पतींपासून फुलं मिळतील आणि पानं मिळतील. तसेच तिसरं आहे, राशी नक्षत्र बघून खालीलप्रमाणे जी काही वृक्षांची लागवड आपण राशी नक्षत्रानुसार राशी नक्षत्रानुसार करू शकतो, तर ती त्या लागवड करणे आणि विविध वृक्षांच्या लागवडीमुळे जे काही पर्यावरणात समतोल निर्माण होतो तो समतोल निर्माण करणे. चौथा आहे, प्रत्येक सेवा केंद्रामध्ये औदुंबर वृक्ष हा असतोच. औदुंबर वृक्षाशिवाय स्वामींचं केंद्र हे पूर्ण होत नाही. स्वामींचा फोटो जिथं असेल त्याच्यासमोर कितीही लांब असेना मग त्या ठिकाणी औदुंबर वृक्ष हा असतोच. मग औदुंबर वृक्षासोबतच स्वामींच्या केंद्राच्या परिसरात जी वेगवेगळ्या वनस्पतींची झाडे आहेत त्यांची लागवड करणं, त्यांना वाढवणं आणि इतर वृक्षांची लागवड करणे ही सुद्धा आवश्यक आहे. केंद्रात जे नित्य हवन केले जाते आणि यज्ञयाग केला जातो सप्ताह काळामध्ये प्रहरमध्ये जे काही वेगवेगळ्या देवतांचे यज्ञयाग केले जातात ते करणे आणि महिलांद्वारे जे चंडीयाग केले जातात ते महिलांद्वारे तो चंडीयाग पूर्ण करून घेणे, जेणेकरून वायुमंडळाचं जे काही शुद्धीकरण होते ते होईल. पाचवं आहे, जी पर्जन्यवृष्टी आहे ती पर्जन्यवृष्टी व्यवस्थित होण्यासाठी आपण पर्जन्य याग या सूक्ताचं वाचन करावे. रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा आपण तो पर्जन्य याग म्हणावा आणि जर स्वामींच्या केंद्रात त्याचं यज्ञ होत असेल, यज्ञयाग होत असेल तर त्यात सहभागी व्हावे. त्यानंतर आहे आरती, नित्य उपासना यामध्ये ज्या टाळ्या वाजवल्या जातात, घंटानाद वाजवला जातो तो आता कमी झाला आहे. का? कारण जे ध्वनी प्रदूषण होते ते ध्वनी प्रदूष ध्वनी प्रदूषण टाळण्याचा कटाक्षाने प्रयत्न केला जात आहे. सातवं आहे, जी शेती आहे त्या शेतीसंबंधी वैदिक पद्धतीने मार्गदर्शन करणे, सेंद्रिय खते, कीटकनाशके यांचा जो प्रयोग आहे तो करण्याचा सल्ला या ठिकाणी दिला जातो. म्हणजे या ठिकाणी फक्त देवाचीच भक्ती केली जाते असं नाही, तर जे शेतकरी आहे जो अन्न पिकवतो त्या शेतकऱ्याला सुद्धा व्यवस्थित मार्गदर्शन हे दिले जाते आणि जे सेंद्रिय खतांचा वापर करून आपण जे शेती करायला हवी त्याचं महत्त्व या ठिकाणी पटवून देण्यात येते. तसेच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि तो पिकवणारा जो शेतकरी असतो तो शेतकरी ते अन्न निर्माण करतो, म्हणून शेतकरी हा खरा ब्राह्मण म्हटला जावा असं त्याला श्रेष्ठत्व प्राप्त व्हावं अशा या श्रमजीवी शेतकऱ्यास महत्त्व दिले जाते. मग कारण पर्यावरण संतुलनात जी महत्त्वपूर्ण भूमिका आहे ती बजावू शकेल तर तो शेतकरीच असतो आणि यासाठी शेतकरी मेळाव्याचे सुद्धा या आपल्या स्वामींच्या केंद्रात आयोजन केले जाते. भावी वाटचालीमध्ये आपण अध्यात्म आणि पर्यावरण यांचा समन्वय ठेवून हे जे काही स्वामींचा सेवा मार्ग आहे तो चालू ठेवायचा आहे आणि या क्षेत्रात जे भरीव कार्य आहे त्या कार्याचं नियोजन हे हळूहळू हळूहळू केले जाईल. म्हणून आपण फक्त अध्यात्म अध्यात्म अध्यात्मच बघणार तर मग तो जो समतोल आहे तो राखला जाणार नाही. त्यामुळे अध्यात्मासोबतच आपण पर्यावरणासु पर्यावरणाचा सुद्धा अभ्यास केला किंवा पर्यावरणासंबंधी जर आपण चिंता व्यक्त केली, त्यासाठी आपण काही सेवा केली, उपासना केली. उपासना म्हणजे काय, फक्त पुस्तक घेऊन बसणे म्हणजेच उपासना किंवा सेवा करणे नाही, तर आपला परिसर, आपला जे काही देश आहे, आपलं राज्य आहे त्याचीसुद्धा पर्यावरणासंबंधी काळजी घेणे हेच स्वामींनी या ठिकाणी त्यांच्या मार्गामध्ये पटवून दिले आहे. म्हणून फक्त अध्यात्मच न बघता त्यासोबत पर्यावरणाचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.